नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मानकापुरातील सरकारी मराठी शाळेची शाळा सुधारणा कमिटीची मोठ्या उत्साहात निवड, पालकांची मोठ्या उत्साहात उपस्थिती. सरकारी नियमानुसार आज झालेल्या शाळा सुधारणा कमिटीची निवड मानकापूर मराठी शाळेमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. यामध्ये अंकुश सावंत मोरे अध्यक्ष तर पूनम सचिन सूर्यवंशी उपाध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली. शाळा सुधारणा कमिटीचे सदस्य म्हणून रवींद्र हनुमंत माने, पवनकुमार रघुनाथ माने, स्नेहा सूरज कांबळे, प्रकाश विजय पांगिरे, रशीद अल्लाउद्दीन अफराद, शीतल शिरपती निनगुडे, संतोष दगडू वायंगडे, विजय बनने, दीपक बाबू कुंभार, निकिता सचिन कुंभार, पद्मा उत्तम काटकर, सुषमा अविनाश सासने, महादेवी, अश्विनी हरी भगत, शिल्पा सुनील माळी, साधना राजू कुंभार यांची सर्वानुमते आज मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे तसेच युनुस मुल्लानी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या निवडीनंतर पालक वर्गात उत्साह निर्माण झाला होता. शाळा सुधारणा समितीचे मावळते अध्यक्ष राहुल वराळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन अंकुश मोरे यांना पदाची सूत्रे दिली. नवनिर्वाचित अध्यक्ष अंकुश मोरे यांचा तसेच शाळा सुधारणा समितीच्या नवनिर्वाचित उपाध्यक्ष पूनम सचिन सूर्यवंशी यांचा शाळा प्रशासनाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. मानकापूर मराठी शाळेच्या नवीन खोल्या निर्मितीसाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे सदस्य श्री राजू कुंभार यांचे मोठे योगदान असून शाळेच्या खोल्यांसाठी मानकापूर ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार यांनी उपोषण केलं होतं. या निवडीनंतर हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं की, मानकापूरच्या शाळेला मोठा इतिहास असल्यामुळे माझी मानकापूर शाळेच्या अध्यक्षपदावर निवड झाल्यामुळे माझ्यावर मोठी जबाबदारी आली आहे. या जबाबदारीचे मी विश्वासाने काम करून मानकापूरकरांची मने जिंकणार आहे, असे सांगितले. हिरकणी न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.